Good morning सर्वांना. तर नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आज आम्ही निघालो आहेत नवीन गाडी घेण्यासाठी, म्हणजेच टू व्हीलर घेण्यासाठी. तर आमच्याबरोबर आहे माझा मुलगा, माझे मावस दीर आणि दिराचा मुलगा, माझे मिस्टर आणि माझा छोटा मुलगा, असे आम्ही सगळे निघालो आहेत शोरूमला. आम्ही शोरूमला पोहोचलो आहे आता, तुम्ही बघू शकता. तर ही आहे आमची शोरूममध्ये एंट्री. हा माझा छोटा मुलगा, मोठा मुलगा, दिराचा मुलगा आणि हे आमचे सोसायटीतील आप्पा आहेत. तुम्ही म्हणता ते कोण आहेत. तर शोरूममध्ये पोहोचल्यावर इथे माझ्या मिस्टरांनी पेपर साईन केलेले आहेत, गाडीचे डॉक्युमेंट. आणि पुढे आम्ही आता गाडीची पूजा करून घेणार आहेत आता. तर मुलाने असा पडदा काढला आहे गाडीवरचा आणि त्याच्यानंतर त्याच्यावर स्वस्तिक वगैरे काढून अशी गाडीची पूजा केली आहे मी. तर नवीन वर्षाची सुरुवात आम्ही अशा पद्धतीने केली आहे आमची. नवीन गाडीच्या रूपाने आमच्या घरी लक्ष्मीच आलेली आहे आता. त्या लक्ष्मीचीच पूजा मी करत आहे इथे. आता इथे लगेच नारळ फोडून घेतला आहे माझ्या मुलाने. आणि गाडीच्या दोन्ही चाकाखाली लिंबू ठेवले आहेत असे आणि गाडी स्टार्ट कर केलेली आहे त्याने आता. आणि अशा पद्धतीने आम्ही गाडी घेऊन निघालो आहे आता शोरूममधून रांजणगाव गणपती इथे. आणि रांजणगावला पोहोचल्यावर आम्ही अशी पूजाही करून घेतली होती. सोसायटीमध्ये अशी बायका बोलून मी पाच बायका बोलून अशी पूजा करून घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीने आमच्या नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे.